पाणी जास्ती गढूळ आहे आल्यामुळं, आहे ना हो?
पावसाचं पाणी.
हा, पावसात पाणी जास्त गढूळ दिसतंय.
ती इकडे वडा लागली आणि वडी तिकडे चालली.
आपण बसायचं का हो? होय हो. बघता हो तर का हो?
हा
बसायचं का?
तर चालली वडी तिकडे, इकडे वडा लागली, वडी तिकडे चालली.
तर बघा इथं आम्ही कुठं आलोय, नाव दिसत नसेल तुम्हाला, श्री विष्णुपद मंदिर पंढरपूर.
पंढरपूर.
तर पाणी आलं तर खूप छान वाटतंय बंधारा.
मौत का कुवा.
कुठं आहे? अडकली हो, किती उशीर झालं तिथं.
नाही नाही, तिथनं आली की इकडे.
ते टर्न घ्यायलाय का? तर असं
काहीच कळ नाही.
का हम्म, आम्ही आलो होतो पंढरपूरला. लय दिवस झालं मला साडी घेतली नव्हती, तर साडी घेतली. तर काय म्हणणं तुमचं?
हम्म. म्हणणं काय नाही, तुला सारख्या साड्या पाहिजे असते त्या.
सारख्या म्हणजे ही एक घेतली आहे फक्त.
ती एक आता ह्या ह्या म- महिन्यातली आहे.
मग
बघ शिळीचं कान.
काय हो?
शिळीचं कान कसलं आहे ते?
<laughs>
काय म्हणणार ग बारकं कान.
काय माहिती,
हम्म, हम्म.
त्या बायका गाणं म्हणतात. तर असो, खूप दिवसातून मी साडी घेतली आहे. हम्म, छान वाटतंय. <laughs> हा हा बोला बोला की.
काय नाही, प्रत्येक महिन्यात काय तर काय तर हिचं असतंय. असू दे आता काय.
ते केवढं बुडायसाठी राहिले बघा की पाणी बंधारा. हम्म
तर ती मला यायला लागलं इकडे तिकडे.
हम्म. पाणी जास्ती गढूळ आहे आल्यामुळं, आहे ना हो?
पावसाचं पाणी.
हा, पावसात पाणी जास्त गढूळ दिसतंय. तर असं बी बी एन्जॉय करा तुम्ही. ओ, तुळशी वृंदावनला जायचं आपल्याला?
जाऊ घेऊ परत नंतर.
नाही नाही, जाऊ आता. काय करायचं आहे उगाच जाऊन का?
मग आता गावाकडे जायचं आता. तिला शिंग नाही ती. वेगळं काय काय.
<laughs> शिळी, ह्या शिळीसारखं तुमचं तोंड सारखं चालू राहते का दादा? ते ही आहेत ना तसली बदकं आहेत ना हो ती काळी. एका हे बंधारा इथं होडी तटली आहे, तिथं पाणी आलंय तरी
थटली नाही, थटली.
थट. ही चुका काढायला एक नंबर आहे, एवढंच येतंय आम्हाला म्हणून. हो काय ते
तो बघ मासा आणलाय पाण्यात जाऊन कावळ्यानं.
आधी तरी दाखवायचं ना, दाखवलं असतं.
एन्जॉय करतेत बायका.
कुठे गेलती ग ह्याने?
ते तिकडून आलेत. बाबा, इकडं दिसतंय का? पाणी आलंय भरपूर. जायचं का आपण त्या बंधाऱ्यावर ना?
चल.
हा.
नको, आता डायरेक्ट घरी जा.
अहो नको जाऊ की हो, काय करायचं घरी जाऊन तरी?
घरी जाय, आता साडेतीन वाजले, तर घरी जायला अजून वेळ लागतोय.
मग काय होतंय, घरी जाऊन झोपायचंच आहे की.
काहीतरी बघायचं, व्हिडिओ काढायचा, काहीतरी बसायचं निवांत. चल.
अहो.
नाही ना.
जाऊ हो. कधी म्हणलं नाही का शब्दात ऐकले असलं नाही.